Mahagaon तालुक्यातील दहिसावळी गावात एकाच आठवड्यात दोन तरुण शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. अतिवृष्टी आणि नापिकीमुळे आलेल्या नैराश्यातून झालेल्या या घटनांच्या पार्श्वभूमीवर राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दोन्ही पीडित कुटुंबाची भेट घेऊन त्यांना धीर दिला.
मी आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये महागाव तालुक्यामध्ये दहिसावळी या गावामध्ये आलो आहे. या गावामध्ये शेतकऱ्यांनी दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. एकाच गावात दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आज आपल्याला माहीत आहे की शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय वाईट आहे. या शासनाने महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. आता शेतकरी वाट पाहत आहेत की आमची कर्जमाफी राज्य शासन केव्हा करते, पण हे अजून राज्य शासन त्या बाबतीत निर्णय घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात दही सावळीमध्ये जशा एकाच गावात दोन आत्महत्या झाल्यात तशाच प्रकारच्या आत्महत्या आता मोठ्या प्रमाणात सर्वीकडे होणार आहे. अशा प्रकारची वाईट परिस्थिती आज शेतकऱ्यांची आहे. कापूस आपल्याला
दहिसावळी येथे एकवीस सप्टेंबर रोजी विपुल घोरपडे आणि त्यानंतर अवघ्या तीन दिवसांनी चौदा सप्टेंबर रोजी नामदेव बाबाराव बावणे यांनी गळफास घेऊन आपले जीवन संपवले. या दुर्दैवी घटनांची माहिती मिळताच अनिल देशमुख यांनी तातडीने दोन्ही कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली. त्यानंतर त्यांनी महागाव आणि उमरखेड तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी करून नुकसानीचा आढावा घेतला.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी चालू आहे. जवळजवळ एक महिन्यापासून सातत्याने पाऊस चालू आहे. ते आपण पीक पाहिलं ना, हळदीचं पीक आहे पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे. सोयाबीन पाण्यामध्ये आहे, कापूस पाण्यामध्ये आहे, हळदीचं पीक पाण्यामध्ये आहे. त्याच्यामुळे शेतकरी अतिशय अडचणीत आला आहे. आता सर्वे वगैरे करून मला वाटते काही फायदा नाही. आता सरसकट राज्य शासनाने सरसकट मदत केल्याशिवाय सरकार हे जे शेतकरी आहे हे अडचणीतून बाहेर निघणार नाही. मोठ्या प्रमाणात आता दही दहीगावामध्ये दोन आत्महत्या केल्या एकाच गावामध्ये. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली पाहिजे, बरोबर आहे का नाही? कर्जमाफी झाल्याशिवाय कर्जमाफी झाल्याशिवाय शेतकऱ्यांवरचं जेवढं मोठं कर्ज आहे ते माफ होणार नाही. कर्जमाफी झाली पाहिजे तेव्हा शेतकरी थोडा अडचणीतून बाहेर निघेल आणि शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, यांची मागणी आहे.
एकाच गावात लागोपाठोपाठ दोन आत्महत्या झाल्याने शेतकऱ्यांच्या समस्यांची तीव्रता पुन्हा एकदा समोर आली आहे.
काय मागणी आहे?
आम्हाला की नाही सरसकट कर्जमाफी आणि पन्नास हजार रुपये हेक्टरी आणि नुकसान आम्हाला भरपाई पाहिजे.
किती एकर तुमचं शेत बा- बाधित झालेलं आहे?
आमचं पाच एकर शेत बाधित झालेलं आणि ते बी वढ्याच्या काठाला आहे. याच्यापेक्षा भयानक अ, परिस्थिती आहे त्या अ, शेताची माझ्या.
तर अशी आमची सरकारला कळकळून पाया पडून विनंती आहे की त्यांना आम्हाला ती कर्जमाफी करा आणि आम्हाला पन्नास हजार रुपये हेक्टरी आम्हाला मदत करावी.
शेतकऱ्याच्या कोणत्या हंगामामध्ये मिळणार नाही, शेतकऱ्याला कोणतंही उत्पन्न शेतातून मिळणार नाही, याची महाराष्ट्र शासनानं आणि मुख्यमंत्र्यांना ताजवी घ्यावी, काळजी घ्यावी, अन्यथा शेतकरी पुन्हा गळफासाच्या मार्गाने लागणार लागू लागू शकतो. याची एक कळकळीची विनंती शेतकरी या नात्यानं. सर्वांची हळद गेली, सोयाबीन गेलं आणि कापूस कापूस घाट सडायला लागले आणि यामुळं शेतकरी त्रस्त झालेला आहे. वड्याच्या.
प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरत आहे. या घटनेने गावावर शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी जयंत राठोड, अजिंक्य भारत, यवतमाळ.